आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना शासनाने कायमस्वरूपी करण्याचे आदेश काढले आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपीचे पत्रच मिळत नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. जालना जिल्ह्यातील सुमारे नऊशे कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. त्यामुळे या मागणीसाठी जालना जिल्हा परिषदेसमोर या कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलनही सुरू केले आहे. याचा सध्या तरी आरोग्य विभागावर किंवा आरोग्य सेवेवर विपरीत परिणाम झालेला नाही, परंतु लवकरच हा तिढा नाही सुटला तर सर्व आरोग्य यंत्रणा कोलमडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कंत्राटी कर्मचारी, अधिकारी कर्मचारी हे चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो जी आर निघालेला आहे गौर महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामध्ये अ, समायोजन करण्याची प्रक्रिया जी आहे तर ते एकोणसत्तर केडरची आहे. त्यामध्ये फक्त आता दोन केडरचे त्यांनी समायोजन केलेले आहे आणि बाकी अजून सदुसष्ट केडरचे समायोजन राहिलेले आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाने आम्हाला याबद्दल अ, म्हणजे माहिती दिली होती की पंधरा ऑगस्टपर्यंत करण्यात येतील म्हणून, पण हे आम्हाला काही त्याबद्दल काही अजून काही पूर्तता दिसली नाही. त्यामुळे आम्ही एकोणीस ऑगस्टपासून म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे एकोणीस ऑगस्टपासून काम बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आमच्या आंदोलनामुळं जेवढे पण समजा रुग्णांच्या संदर्भात अ, जी सेवा आहे, आरोग्यसेवा, तर त्या अ, आम्ही रुग्णांच्या बाबतीत जे आहे थोडा म्हणजे अ, अ, तिथं काही दहा लोकं असतील किंवा पाच लोकं असतील, त्याच्यातले एक दोन लोकं आम्ही तिथं सध्या पुरतं जे आहे रुग्णांना काही अडचण येणार नाही ह्या गोष्टीची दक्षता घेतलेली आहे. तर शासनाने जर समजा आमच्या दोन तीन दिवसात जर समजा काही पूर्तता केली नाही तर ते पण आम्ही सगळे इकडं बोलून घेऊ.